तर कल्याणच्या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार असल्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. कारण जे गोळीबार करणारे आहेत गणपत गायकवाड हे भाजपचे आमदार आहेत आणि कल्याणमधल्या अर्थात उल्हासनगरमधल्या या पोलीस स्टेशनमधल्या गोळीबारासंदर्भात या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार आहे असे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. सध्या आमदार गणपत गायकवाड आणि त्यांच्या दोन साथीदारांना अटक झालेली आहे. मात्र या प्रकरणाचे उच्चस्तरीय चौकशी करण्याचे आदेश गृहमंत्री तसंच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. त्यामुळे या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होईल. आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून हा गोळीबार करण्यात आला. अधिक माहितीसाठी जाऊयात आमचे प्रतिनिधी तुषार रुपणवर यांच्याकडे. तुषार, काय आदेश दिलेत फडणवीसांनी?
गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काल झालेल्या गोळीबारासंदर्भामध्ये उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत. maharashtra मध्ये पहिल्यांदाच एका पोलीस स्थानकामध्ये एका आमदाराकडून गोळीबार झाला आणि या गोळीबारामध्ये शिवसेनेचे शहर प्रमुख या ठिकाणी आपल्याला गंभीररित्या जखमी होताना पाहायला मिळाले. दोन्ही नेत्यांकडून एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले जात होते. स्वतः आमदार गणपत गायकवाडांनी मी गोळीबार केल्याचं देखील या ठिकाणी कबूल केलेलं आहे. स्वतः आता गणपत गायकवाडांना अटक करण्यात आलेली असून त्यांच्या दोन साथीदारांना देखील अटक करण्यात आलेली आहे. मात्र या प्रकरणाची स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिलेले आहेत. काही वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील मी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून या संदर्भातली चौकशी करण्यात यावी अशी मागणी केली होती आणि या प्रकरणानंतर अखेर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भातले उच्चस्तरीय चौकशीचे आदेश देण्यात आलेले आहेत की नेमका हा वाद का झाला, नेमकी कुणाची चौकशी होती, नेमकं प्रकरण काय घडलं होतं, आता या सगळ्या प्रकरणाची चौकशी होईल आणि या प्रकरणानंतर देवेंद्र फडणवीस आपल्याला प्रतिक्रिया देताना पाहायला मिळतील. मात्र तुर्तास तरी या प्रकरणामध्ये स्वतः भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्या साथीदारांसह यांना अटक झालेली आहेत आणि आता तुर्तास या सर्व प्रकरणाची पूर्ण चौकशी झाल्यानंतर नेमकं काय प्रकरण घडलं होतं हे पाहायला मिळणार आहे.
बिलकुल तुषार, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा उल्हासनगरच्या घटनेवरती प्रतिक्रिया दिली. कोणीही कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करू नये, कायदा हा शेवटी सर्वश्रेष्ठ असून तो सर्वांसाठी समान आहे आणि सामान्य व्यक्ती असेल किंवा उच्च पदावरील व्यक्ती असेल सर्वांना नियम आणि कायदे सारखे असल्याचं अजित पवार म्हणाले.
काय नक्की तिथं घडलंय आणि तो अतिशय म्हणजे वैतागलेला माणूस कसा बोलतो तशा पद्धतीनं काही त्याचं वक्तव्य चाललेलं होतं. वास्तविक सत्ताधारी असो, विरोधक असो, कुणीही लोकप्रतिनिधींनी जे संविधानाने आपल्याला अधिकार दिलेला आहे, कायद्याने घटनेचं राज्य असतं, त्याचा कुठेही दुरुपयोग होणार नाही याबद्दलची खबरदारी सरकार म्हणून राज्यकर्ते घेत असतात. त्यावेळेस सरकारमधला प्रत्येक आमदारांनी, संबंधितांनी हे व्यवस्थितपणेच वागलं गेलं पाहिजे, परंतु त्याच्या बोलण्यात फार वेगवेगळ्या गोष्टी आल्या.
दरम्यान खासदार सुप्रिया सुळे.